नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग याच्यावरती असणारा अमरधामच्या मागच्या बाजूने कल्याण महामार्गाचे जेवढे उपनगर आहेत, कल्याण रोडचं उपनगर, या उपनगरांना जोडणारा पुलाचं काम हे सुरू आहे. पण या पुलाच्या बरोबरीने अमरधामच्या मागचं जे प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील एक कॉन्क्रीटची आवश्यकता होती, कारण हा परिसर हा प्रचंड मोठ्या रहदारीचा परिसर आहे. तिथे आमचा रिक्षा चालक बांधव असेल, तिथलचे सर्व नागरिक असतील, शाळे महाविद्यालयात जाणाऱ्या आमचे विद्यार्थी बंधू भगिनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांकरताच ही गरज होती की हा रस्ता एक कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे आणि म्हणून तात्पुरत्या स्वरूपाचे कॉन्क्रीटचं काम सुरू झालेलं आहे. हे पुलाचं काम होईपर्यंत या कॉन्क्रीटचा वापर निश्चित रूपाने चांगल्या प्रकारे होईल आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये देखील इथं मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी असते, कारण गणेश उत्सव गणेश मूर्ती निर्माण करणारे अनेक कारखाने या परिसरामध्ये आहेत. म्हणून नगर शहरातूनच नाही, जिल्ह्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी गणेश मूर्तीची खरेदी करण्याकरता या भागामध्ये येत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्था या ठिकाणी आज करण्यात आली आहे.